सिंपल एंट्री केलेली आहे. ए क्लासिक क्लासिक क्लासिक. तर नमस्कार मित्रांनो, मी मराठी व्लॉगर Aniket Patole, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. तर लय दिवसातून आज व्लॉग करायला लागले, कारण मॅचेस पण नव्हत्या न, थोडे गॅप पडलेला, पण एक दोन ठिकाणी मॅचेस होत्या, पण तिथं काय व्हिडिओ बनवलं नाही, कारण का जरा पब्लिक जास्त बघून जरा लाज बी वाटत होते, कारण सवय नाही, त्यामुळे जरा लाज वाटत्या. पण आता घरात आल्यावर वाटायला तर की लाज सोडायला पाहिजे होती, व्हिडिओ करायला पाहिजे होतं, भारी व्लॉग झाला असतात. पण जाऊ दे, आता नेक्स्ट टाईम गर्दीत करायचा. आणि जरा थंडीचे दिवस चालू आहे, तोंड बी आता खारे शेंगदाण्यासारखं झाले, त्यामुळे जरा काही चेष्टा करू नका, थोडा ॲडजस्ट करा. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे आता ही मयूर स्पोर्टची नवीन जर्सी आहे. आता ही बघा जर्सी पूर्णपणे कट्टात, सगळ्यात भारी आहे, मला तर लय आवडल्या. आणि जर्सी डिझाईन बघा, ही डिझाईन आहे. तर तुम्हाला पाहिजे असतील तर JB स्पोर्ट्समध्ये अवेलेबल आहेत, तर जरूर घ्या. डिझाईन भारी म्हणजे शेवट किट लय आवडलं मला, तुम्ही बी बघा. आता आता जायचं मॅचला आणि आमचं आलेत बॉस सकाळपर्यंत आवरून, आणि आमचं सामान बॅटा, टोपी आणि जर्किंग. थंडी तर लय आहे, तर जायचं मॅचला, तर चला जाऊया. आणि ह्यो कसा आहे आमचा मोठा दणका. <laughs> तर आता आम्ही सगळे आलोय आणि आमचा स्टार बघा, यो टायमात आलोय आम्ही, यो कट्टात आहे अजून, इथंच फिर लागलाय. आणि हे आम्ही आमची गँग बघा, यो यो सावलीला उभारलाय, यो इथं, यो पदू आलाय नवीन आमच्या टीममध्ये. आणि आमचा मोठा दणका बॉस थटन साईज मॅचला.
सांगली बरोबर आहे बुरल्या संघ.
आणि आमचा आत्ता गड्याला आमचा कळलं की आज मॅच आहे.
आणि काय दोन सांगली द्या.
यो बघा, हे आमच्या इथनं सुरुवात आमची.
इजमाई माहिती.
Okay, let's go.
आटपाडीला होणार, आटपाडीला. तर आता आलोय मालगावमध्ये आणि सीन असा झाला की आम्ही यायच्या आधी आमची मॅच चालू झाली आहे. आम्ही लेट आलतो, त्यामुळं कमिटीनं डायरेक्ट मॅच चालू करायला लावले, कुणासाठी थांबायना म्हणून सांगितलं. आणि आमच्यातल्या तिघाच प्लेयरांनी टॉस करून दोघं बॅटिंगला गेलेत, तिसरा मागं थांबला, आम्हाला फोन करत शिवाय देत. आणि आम्हाला बी स्टार्टिंगला वाटत होतं की खोटं बोललेत. नंतर आम्ही ग्रुपवर बघितलं तेव्हा आम्हाला समजलं की मॅच चालू झाली. आणि आमचीच दोस्त तो नामदेव थोरात आणि यो DJ अण्णा, आम्ही तिघं निवांत हलत डुलत आलोय आणि शिव्या खाल्लोय इथं. आणि आता मोबाईल घेतला आहे अनिलचा व्हिडिओ करायला. आता व्हिडिओ ह्यात भारी दिसते, गोरं दिसते, त्यामुळे ह्यात व्हिडिओ करायचा. आम्ही ग्राउंडवर आलो तेव्हा स्कोअर झाला होता आमचा 3 ओव्हरला फक्त 23. लास्ट 2 ओव्हरला जरा स्कोअर चांगला आला आणि टार्गेट ठेवलं आम्ही 48चं. आणि 48 करताना मॅच भारी झाली आणि जरा बॉलिंग आमच्यातली जरा रागानंच टाकली, कारण एकामेकावर राग आलता, कधीच टायमावर येत नाहीत, व्यवस्थित येत नाहीत, त्यामुळे चिडून खेळालतेत. पण आता एक कॅच असा झाला, प्रदीप जाधव का इथं बसला आहे निवांत पदू, असल्या डेंजर कॅच गड्यानं फ्लाईंग सिक्स झालता. डायमवर कॅच धरल्यावर मॅच पूर्णपणे टर्निंग पॉईंट तिथं झाला. मॅचवर जी आलो आम्ही आणि मॅच चांगली 6 बॉल 18 धावांची मॅच आम्ही डिपेंड करून मॅच जिंकलो आणि आता दुसऱ्या राऊंडसाठी सज्ज झालो आहे आणि त्यामुळं आता थांबाय मिळाले, नाहीतर पहिला राऊंड खेळूनच घरी जायला लागलं असतं. प्लस शिव्या खायला लागल्या तर ते वेगळ्या, कारण का स्पॉन्सरने एवढे पैसे भरले आहेत, एंट्री बी केली ते आणि आम्ही लेट गेलो आणि हरलो असतो तर मग काव खायला लागलाच असता, परत एंट्री फीला बी अवघड झालं असतं. पण आता दुसरा राऊंड खेळणार आम्ही सगळे व्यवस्थित. ते नॉकआउटच्या मॅच असल्यामुळे आहे की नाही, एक मॅच हरलं की लगेच घरला जायला लागणार आहे आणि जिंकत राहिलं की खेळत राहायला लागणार आहे. तर 8 टीम आहे, त्या 8मधल्या पहिल्या राऊंडला एक एक करत अशा 4 टीमा बाहेर पडल्या, उरते 4. मग दोघा दोघांची मॅच लागणार, दुसरा राऊंड त्यांचा संपणार आणि क्वार्टर फायनलच्या सामन्याला 2च टीमा राहणार. तर असा फॉर्मॅट आहे नॉकआउटचा. तर चला, जिंकत राहिलं तर थांबायला लागणार किंवा जर खालीवर काय झालं तर इथूनच बॅक पॅक करून घरला जायला लागणार. आणि आमची टीम आता निवांत बसल्या. तर आता आत बघ, इथं मॅच चालू आहे बघा. नियोजन पण भारी आहे, विकेट एक नंबर विकेट आहे, कारण का होम ग्राउंडची विकेट असल्यासारखं वाटायला, फील भारी येतोय. तर मजा यायला लागल्या खेळायला. त्या टीममधले एक व्लॉगर आला आहे आणि व्लॉगर बघा, चायनीज व्लॉगर आहे, हिंदी चायनीज मिक्स.
यो हमको फेरन लवली चावला चिड़ो यो फराला चूड़ा लिया है और हमको चांगला लगला आता, बहुत अच्छा लगला और हमको पेट को बहुत आराम मिला अभी. ये साला इधर बैठा था, वो हमारा इसका लेके क्या बोलते हैं उसको, इसका घेत होता आणि काय मागा माका आम्ही रखता है अभी मग.
कॉमेडी किंग नामदेव थोरात. तर आता तब्बल 3 तासानंतर आता मॅच आहे आणि मिरजभर मॅच आहे. दुसऱ्या राऊंडची मॅच पण 3 ओव्हरच्याच होणार आहेत, कारण का अंधार संध्याकाळी लवकर पडतोय. क्वार्टर फायनलचा सामना बी खेळवायचा आहे, त्यामुळे 3-3 ओव्हरच्या सगळ्यांच्या मॅच घेतल्यात. आता दुसरा राऊंडचा टॉस तर झाला आहे आणि बघूया आता निर्णय काय ते, कारण का आम्ही लांब बसलो आहे आणि आमचे कॅप्टन बघा तिकडं स्टेजकडे बसलेत समोरच्या साईडला तिकडं, त्यामुळं निर्णय काय अजून तर सांगितलं नाही. पण सगळी आता जाणार आम्ही तिथं एकत्र बसणार आणि निर्णय घेऊन मग ठरवणार, कारण का एक इनिंग आहे अजून, तोपर्यंत आमचा निर्णय होऊन काय तर गेम प्लॅनिंग तर करायला येतोय. तर चला दुसरा राऊंड तर खेळूया. तर आता क्वार्टर फायनलचा सामना आहे 3 ओव्हरचा, मिरज विरुद्ध SP sports Kavathemahankal. जिंकल तो तिसऱ्या राऊंडसाठी क्वालिफाय होणार, हारल त्याचा रस्ता थांबणार इथंच. आणि आम्ही टॉस जिंकून पहिला बॅटिंग घेतल्या. मिनिमम स्कोअर 50 तर करायला बघणार, 50 झाला तर पूर्णपणे सेफ स्कोअर आहे, मॅचवर येऊ शकते. तर चला, तर आत्ताच मॅच झाली, क्वार्टर फायनलला एंट्री केली आहे SP sports Kavathemahankal. पण मॅच असले जरा घायला आलो की थोडक्यात एक बॉल 6वर गेलते अपोजिट टीमला, एक बॉलला 6 धावा पाहिजे होत्या. आम्ही धावा केलत्या 45 धावा केलत्या आणि अपोजिट टीमला जिंकण्यासाठी पाहिजे होत्या, सॉरी आम्ही 44 केलत्या, अपोजिट टीमला 45 पाहिजे होता. पण मॅच असल्या जोरात दोन्ही बी टीमा चांगल्या होत्या, त्यामुळं आम्हाला बी त्यांनी जरा मारलं आणि आता मॅच गेली, बक्षिसात आम्ही जाणार आहे. आता व्हिडिओ करायला लागले, हसवा लागलेत.
जरा काय रागा मानून देऊ नका, पोरं आहे ती चेष्टा masti करतातच. पण चांगली मॅच झाली, हारता हारता आणि एकदा जिंकलो. एक बॉलचा पूर्ण एकदा आलते, पण ह्या टायमाला आम्ही जिंकलो. उन्हानं पाक तोंडाची अवस्था बेकार झाल्या, पाक हालत असे झालं का नाही की चरचरा लागले, भेगा पडल्यासारखं म्हणजे चिरल्यासारखं वाटायला लागले. त्यामुळं खेळायला पाक असं वाटायला की बाबा कशाला खेळायले, निवांत घरात बसून मॅच ऑनलाईन बघत असलेली बरं. पण खेळायचं आहे, कष्ट करायला तर लागणार, असले कारण देऊ चालणार नाही. पण 4 दिवसात बसून गोरं गोरं झालेलं आणि होतं तसं काळून करपणार आहे आता. तर आता मिरज आणि जयसिंगपूर सामना चालू आहे. मिरजच्या 3 टीमा होत्या, त्यामुळं दुसरी टीम खेळायला लागल्या. आता ती पण प्री क्वार्टरला गेल्या. आता त्यांच्या आणि जयसिंगपूरच्या आहेत, ते जो जिंकल तो SP स्पोर्ट्सवर क्वार्टर फायनल सामना घेणार आणि आमच्यात जो जिंकल तो सेमीफायनल दाखवून होणार. आणि आजच्या दिवसातल्या लास्ट सामना असणार आहे. जो जिंकल त्याच्यावर मॅच खेळायची आणि हरल तो आता इथनं घरला, दोघांना बी घरला जायला लागणारच आहे. पण जो जिंकल त्याला अनेकदा यायला लागणार आहे, हरल त्याला इथंच थांबून मॅच असं स्कोअर अपडेट बघत बसायला लागणार आहे. तर आता क्वार्टर फायनलचा सामना आहे. जयसिंगपूर जिंकून आले. प्री क्वार्टरला जयसिंगपूरनं मिरजला 53 धावा मारलेल्या, 54 करायचा होता, पण बॉलिंग पण त्याची चांगली त्याने करून दिली नाही. पण आता क्वार्टर फायनल मॅच आहे जयसिंगपूर आणि SP sports Kavathemahankal. टॉसचा टाईम, तर टॉस हरलाय आणि आता आमची आहे फिल्डिंग. अपोजिट टीमनं टॉस जिंकून बॅटिंग घेतल्या. 4 ओव्हरचा सामना आहे, टीम आज चालल्या आणि आता आम्ही बी बॅट आत ठेवून जाणार आहे. मेन सामना आहे आता. जिंकायला 4 बॉलला 2 धावांची आवश्यकता आणि फुल टॉस बॉल आणि मारलाय समोरच्या दिशेने आणि आणि अशा तऱ्हेने सेमी फायनल मध्ये एंट्री केलेली आहे. आणि आमचे मित्र मागच्या वेळी काही भेट झाली नाही आणि यावेळी भेट झाल्या उमेशदा आणि हे आहे ते विनोददा आणि अमितदा आहे. सांगलीच टीम आहे आणि मागच्या वेळी भेट होता होता राहिलेली, पण यावेळी भेट झालेली आहे. तर चला जाऊया आता घरला, वेळ झालाय. तर आत्ताच क्वार्टर फायनलचा सामना झाला आणि SP sports Kavathemahankal सेमीफायनलमध्ये दाखल झाले. तर टार्गेट पहिला जयसिंगपूरने बॅटिंग केले. आम्हाला टार्गेट होतं, टार्गेट किती होतं? 42 43 धावांचं टार्गेट होतं 4 ओव्हरला. पण जरा माझी बी लवकर विकेट पडली पहिल्या ओव्हरमध्ये, पण मागच्या प्लेयरांनी निवांत मॅच काढली आणि मॅच 3 बॉल राखून आम्ही जिंकलो. आता उद्या आणि यायचं आहे आणि खेळायचं. आता घरला जायला हसत हसत घरला जायला काय वाटत नाही, पण मॅच हारून चाललो की पाक डोकं हँग होते. पण आता कधी घरात पुसतोय आणि कधी हसत खेळत मजा करतोय असेच वाट बघत जायचं आहे. तर आता आलोय शिरढोणमध्ये आणि टीम सेमीफायनलला गेल्यामुळं सरांनी, फिरोज सरांनी खुश होऊन चहाची पार्टी दिल्या. हे फिरोज सर आणि गँग बसल्या आणि चहाची पार्टी दिली आम्हाला. आणि हे बघा ही चहा आणि नामदेव बघा चहा पाव खायला. आणि SK आमचा बंबाजा यॉर्कर स्पेशालिस्ट, 6च्या 6 बॉल बूट धरून हाणतोय म्हणजे हाणतोय. आता चहा प्यायचा आणि जायचं घरला. आजचा दिवस सगळा खेळण्यात गेला, पण काय तर दिवस गेल्याचा चीज झालं, त्यामुळे जरा बरं वाटायला लागले. तर आता आलोय आपण आपल्या घरी. वाजलेत 7. थंडीत तर जाम वाजा लागल्या आणि तोंडाची अवस्था बघा थंडीनं कशी झाल्या, तोंड पाक फुटलंय. आता जाऊन बोरोप्लस लावून रेस्ट घ्यायचं, निवांत जेवून झोपायचं. तर आजचा छोटासा व्लॉगचा करूया इथंच डी एंड. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तर व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.